आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
गुंडगिरी कमी करण्यासाठी तुकाराम मुंडे यांना विभागीय आयुक्त म्हणून पाठवा, अंजली दमानिया यांची मागणी. मराठवाड्यामध्ये गुंडगिरी कमी करण्यासाठी स्ट्रॉंग व्यक्ती देण्याची गरज आहे. त्यामुळे मराठवाड्यामध्ये तुकाराम मुंडे यांना विभागीय आयुक्त म्हणून शासनाने पाठवावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे. त्यांच्यासारख्या स्ट्रॉंग ऑफिसर आणि स्ट्रॉंग व्यक्तिमत्वाची महाराष्ट्राला गरज असल्याचे दमानिया यांनी म्हटले आहे. या मागणीवर राज्य सरकार काय निर्णय घेते याबाबत आता चर्चा सुरू झाली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच देशमुख यांची हत्या झाल्यानंतर मराठवाड्यातील सामाजिक आणि राजकीय समीकरणे बदलली आहेत. मराठवाड्यामध्ये विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये असलेल्या अधिकाऱ्यांच्या अनेक वर्षापासून बदल्या झालेल्या नसल्याची बाब समोर आली आहे. पोलीस विभागात तर अनेक अधिकारी एकाच जागेवर कित्येक वर्षापासून काम करत असल्याचा आरोप केला जातोय. या सर्व प्रकरणात आता मराठवाड्यामध्ये मुंडे विरुद्ध मुंडे अशा अधिकाऱ्यांचे नाव दमानिया यांनी सुचवले आहे. बीडमधील राजकीय दहशतवादावर देखील त्यांनी यावेळी भाष्य केले. प्रत्येकाचे आपापले कार्यकर्ते आहेत, प्रत्येकाच्या आपापल्या टोळ्या आहेत. या सर्वांना राजकीय वरदहस्त असल्याचा आरोप त्यांनी केलाय. मात्र यावर प्रशासकीय यंत्रणेत कडक ऑफिसर आणायला हवेत, अशी मागणी दमानिया यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.